राज्याचे महसूल मंत्री व नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी रविवारी नेवासा येथे जळीत झालेल्या घटनास्थळास भेट देऊन पाहणी केली. यावेळी जळीतग्रस्त व्यापाऱ्यांशी सुसंवाद साधत त्यांनी महसूल व प्रशासनाला मदत करण्याचे आदेश व पुनर्वसन करण्याचे आश्वासन देत जळीतग्रस्तांना दिलासा दिला. जळीतग्रस्त नुकसान झालेल्या व्यापाऱ्यांशी बोलताना नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की दोन दिवसात जिल्हाधिकाऱ्यांसह व सर्व व्यापाऱ्यांची बैठक घेऊन झालेल्या नुकसानीबाबत निर्णय घेण्यात येईल व त्यांचं पुनर्वसन करण्यात येईल, असे ठोस आश्वासन देत पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जळीतग्रस्तांना दिलासा दिला. यावेळी जळीत झालेल्या नुक दुकानांची सर्व व्यापाऱ्यांच्या समवेत त्यांनी पाहणी केली व तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार यांना त्वरित प्रशासकीय पातळीवर का यंत्रणा कार्यान्वित करण्याचे आदेश दिले आहे. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, संघटन सरचिटणीस नितीन भाऊ दिनकर, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पेचे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन भाऊ देसरडा, शिवसेनेचे ज्येष्ठ विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट के एच वाखुरे, शिवसेनेचे भाऊसाहेब वाघ, भाजपचे तालुकाध्यक्ष भाऊसाहेब फुलारी, युवा नेते ऋषिकेश शेटे आदी जण पदाधिकारी उपस्थित होते. शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास येथील नगरपंचायत चौकात असलेल्या व्यापाऱ्यांच्या दुकानांना आग लागून लाखोंचं नुकसान झालं होतं. या घटनास्थळांची पाहणी करण्यासाठी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील रविवारी भेट देण्यासाठी नेवासा येथे आले होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.